नमस्कार सर्व अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई यांना. तर बघा, अंगणवाडीमध्ये कशा पद्धतीने भ्रष्टाचार होत आहे ते आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु आपण सेविका व मदतनीस ताई काही करू शकत नाही. परंतु याच्यामध्ये जालना जिल्ह्यातील सरपंच मंगेश साबळे यांनी खूप महत्त्वाचं पाऊल उचलले आहे. त्यांनी प्रात्यक्षिक करून दाखवलेलं आहे की अंगणवाडीमध्ये कशा प्रकारे निकृष्ट दर्जाचा THR देऊन पुरवठादारकांना कशा पद्धतीने त्यांची घरे भरली जात आहेत आणि अंगणवाडी बालकांवर कशा पद्धतीने अन्याय होत आहे, हे साबळे सरांनी इथं महत्त्वपूर्ण उदाहरण दिलं आणि याच्यावर नक्की कारवाई होणार का? शालेय शिक्षण जो आपल्या महिला व बाल विकास विभाग आहे याच्याकडून नक्की कारवाई होणार का? आणि अंगणवाडीत मिळणारा गरोदर स्तनदा माता यांना मिळणारा THR आहे याचा दर्जा सुधारणार का? हे सर्व पाहणे सर्वांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बघा, आपण THR देतो ना, आपल्याला सुद्धा पालक असे कित्येक वेळा सांगतात की मॅडम, या THRमधून वास येत आहे, याच्यामधून तेलाचा वास येत आहे, कधीतरी हळदीचा वास येत असतोय. परंतु आपण फक्त सुपरवायझरपर्यंत ही तक्रार करू शकतोय, आपण त्याच्यामध्ये काहीसुद्धा करू शकत नाही. परंतु जर आपल्या स्थानिक लोकांनी, जर वरिष्ठ जे काही आपले स्थानिक वरिष्ठ नेते मंडळी असतात, जर यांनी याच्या संदर्भात जर आवाज उठवला तर नक्कीच याच्यावर काही ना काही पर्याय निघणार आहे. साबळे सरांनी इथं बघा स्पष्ट त्यांनी तो THR जो आपल्या इथं THR proteins असू द्या किंवा आपली जी खिचडी असते, मूग डाळ खिचडी, तूर डाळ खिचडी, त्यांनी प्रात्यक्षिकपणे इथं दाखवले आणि त्यांनी सर्व ते एका पाटीमध्ये भरून गुरांसमोर नेले असता गुरांनी सुद्धा तो THR खाण्यास नकार दिलेला आहे आणि तो THR सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईमार्फत गरीब लोकांना दिला जातोय. मग कुपोषणाचा दर्जा कसा सुधारणार? जे लहान मुलांचं कुपोषण वाढत आहे ते कुपोषण कसं कमी होणार, असा प्रश्न इथं उपस्थित झालेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की त्या सरपंचांनी, तेथील स्थानिक सरपंचांनी हे सर्व पॉकेट घेऊन ते सर्व पॉकेट त्यांनी गायींच्या समोर नेऊन धरले असता गायींनी सुद्धा या आहारास नकार दिलेला आहे. तर ते साबळे सर नक्की काय म्हणाले हे जाणून घेऊया. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की भगिनींनो, हा THR बंद होणे खूप महत्त्वाचे आहे. या THRसाठी आपल्याला मानसिक त्रास दिला जातो. या THRसाठी, निकृष्ट दर्जाच्या THRसाठी आपल्याकडून FRS, KYC अशा पद्धतीने नवीन नवीन युक्त्यांचा वापर करून अंगणवाडी सेविकेंना तसेच पालकांना त्रास देण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत, सेविकाताईपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्वांना याच्याबद्दल माहिती समजेल. तर सरपंच साबळे सर हे काय म्हटले ते जाणूया.
नसेल आणि तुम्ही आचार्याला मारत असेल तर आमचे रस्ते बरोबर नाहीये, ते काम तुमचं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी जनावर देखील हे धान्य खात नाही आणि लहान मुलाला खाण्यासाठी बघा.
नमस्कार मित्रांनो, मी आपला मंगेश साबळे बोलतोय. जालन्यामध्ये तहसीलदार, तलाठी आणि ग्रामसेवक यांनी मिळून 35 कोटी रुपयाचा घोटाळा केला. हे 35 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे, शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईचे, शेतकऱ्याच्या खात्यावर येणारे शेतकऱ्याच्या हक्काचे पैसे होते. छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्र्यांच्या घरामध्ये पैसे भरून भरभक्कम अशी बॅग आढळली व तसेच 2 दिवसापूर्वी सन्माननीय आमदार संजय गायकवाड यांनी अन्न चांगलं मिळालं नाही म्हणून कामगाराच्या तिथल्या आचार्याच्या कानपट्टात मारली, त्यांना बुक्की मारली. मी आज एक अंगणवाडीचं धान्य आहे, सरकार लहान मुलांसाठी देतं, पोषक आहार म्हणून देतं. त्या अंगणवाडीच्या धान्यामध्ये काहीतरी मिसळून मागच्या काही वर्षापासून देत आहे. तेल मिसळत आहे का काय मिसळत आहे. गावामध्ये एकही पालक आपल्या बाल्याला, त्या मुलांना ते खाऊ घालत नाही. आज मी तुम्हाला दाखवतो, हे त्या अंगणवाडीचं धान्य आहे. हे अंगणवाडीचं धान्य ते काय आहे ते समजण्यालाच मला वाटतं याच्यामध्ये साखर, सुगडी असं काहीतरी मिक्स केलेलं आहे. हे दाखवण्याचा उद्देश एकच आहे, जर का आमदाराचं धान्य या ठिकाणी जेवणाचं जेवण बरोबर नसेल आणि तुम्ही आचार्याला मारत असेल तर आमचे रस्ते बरोबर नाहीये, ते काम तुमचं आहे, ते रस्ते बरोबर कोणी करायचे? आमच्या शाळा बरोबर नाहीये, आमचे हॉस्पिटल बरोबर नाहीये, आमच्या घाटी, आमची व्यवस्था, आमची आरोग्य व्यवस्था बरोबर नाहीये, तर आम्ही कुणाच्या थोबाडीत मारायचा हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. हे बघू शकता आपण, लहान मुलासाठी आलेलं हे धान्य आहे, याला या ठिकाणी जनावर देखील या ठिकाणी याला खात नाही. आपण बघू शकता हे पूर्ण धान्य आहे. हे बघा, महाराष्ट्र शासन एनर्जी मूग डाळ खिचडी, त्याच पद्धतीनं प्रोटीन प्रीमिक्स मल्टीमिक्स काहीतरी आहे. आपण बघू शकता या ठिकाणी जनावर देखील हे धान्य खात नाही आणि लहान मुलाला खाण्यासाठी बघा गाय देखील या धान्याला तोंड लावत नाही मित्र हो, आणि लहान मुलाला खाण्यासाठी शासन या ठिकाणी अशा पद्धतीचं हे धान्य देत आहे. आपण बघू शकता एवढ्या निकृष्ट दर्जाचं हे धान्य महाराष्ट्र शासन अंगणवाडीमध्ये वाटप करत आहे आणि मूंग गिळून, डाळ गप्प गिळून या ठिकाणी हे घरोघरी वाटल्या जात आहे आणि पालक या ठिकाणी नाविलाजाने शांत आहेत. त्याच्यावर एक आमदार म्हणून, आमदाराचा लोकप्रतिनिधी म्हणून आवाज उचलण्याचं काम आहे. त्याच्यावर जिल्हा परिषद सदस्य, सन्माननीय लोकसभेचे सदस्य यांचा आवाज उचलण्याचं काम आहे. मात्र अधिकारी आणि आमदार हे सगळे मिळून हा भ्रष्टाचार करत आहेत. जालन्यामध्ये जो प्रकार घडला त्यामध्ये आमदार देखील सामील आहेत. जालन्यामध्ये जे शेतकऱ्यांचे पैसे खाण्यात आले त्यामध्ये देखील आमदार सामील आहेत आणि फक्त पैसा वसुलीचा कार्यक्रम या सरकारमध्ये सुरू आहे. सन्माननीय देवेंद्र फडणवीस आम्ही स्वच्छ आहात, स्वच्छ प्रतिमेचे आहात हे दाखवण्याचा वारंवार प्रयत्न करतात. मात्र वेगळंच काहीतरी या राज्यात मागच्या काही वर्षापासून सुरू आहे. तर आपल्याला लक्षात आणण्यासाठी हा व्हिडिओ मी केला. धन्यवाद मित्र. जय जवान.